महाविकास आघाडीच्या विरोधात काँग्रेसची बंडखोरी करणारे विशाल पाटील यांच्या कारवाईचा अहवाल करण्यासाठीच सांगलीत आलो आहे. कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांशी चर्चा करून अहवाल तयार केला जाईल. तो दिल्लीला पाठवणार असून तेथून जो निर्णय होईल त्यानुसार विशाल पाटील यांच्या विरोधात काँग्रेस कारवाई करणार आहे, अशी माहिती काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी दिली. तसेच देशात भाजपला रोखण्यासाठी काँग्रेस कार्यकर्ते महाविकास आघाडीचा प्रचार करतील, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. सांगलीतील गुरुवारी आयोजित पत्रकार परिषदेत पटोले बोलत होते. यावेळी माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, माजी मंत्री बाळासाहेब थोरात, डॉक्टर विश्वजित कदम, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आणि जतचे आमदार विक्रमसिंह सावंत, काँग्रेसचे शहराध्यक्ष पृथ्वीराज पाटील आदी उपस्थित होते. पटोले म्हणाले, आम्ही सांगलीत काँग्रेस कार्यकर्त्यांची बैठक घेऊन त्यांच्या सर्व भावना समजून घेतल्या आहेत. यासंबंधीचा सविस्तर अहवाल दिल्लीला पाठवण्यात येणार आहे. या अहवालावर दिल्लीतून जो निर्णय होईल त्यानुसार विशाल पाटील यांच्यावर कारवाई करण्यात येईल. कुणालाही पाठीशी घातले जाणार नाही. सांगलीची जागा काँग्रेसला मिळावी यासाठी आम्हीही दिल्लीच्या काँग्रेस नेत्यांपर्यंत प्रयत्न केले, पण देशातून भाजप हटवण्यासाठी सर्व मित्र पक्षांची महाविकास आघाडी केली आहे. त्यानुसार सांगलीची जागा महाविकास आघाडीच्या वाट्याला गेली आहे. म्हणून महाविकास आघाडीचे उद्धव सेनेचे उमेदवार चंद्रहार पाटील यांचा काँग्रेसचे कार्यकर्ते प्रचार करतील. काँग्रेस कार्यकर्ते नाराज आहेत, मात्र त्यांची नाराजी दूर करण्यात आम्हाला यश आले आहे.
कारवाई करणार आहात का?
आज हा सगळा अहवाल आम्ही दिल्लीला पाठवू आणि दिल्लीतून जे काही आदेश येतील त्याचं पालन केलं जाईल.
एकंदरीत तुम्ही पाहिला, आता बैठका घेतला, चर्चा केला, एकंदरीत तुम्हाला नेमकं वातावरण काय वाटतं?
वातावरण महाविकास आघाडीच्या बाजूने आहे.
इथल्या उमेदवाराबाबत?
महाविकास आघाडीच्या बाजूने आहे, मी तेच सांगितलं. आज तुम्ही चांगला प्रश्न उपस्थित.